आपल्या जीवनात आनंद, संपन्नता आणि नवीन सुरुवातीचा सण म्हणजे दीपावली पाडवा. हा दिवस केवळ सण म्हणून नाही, तर जीवनात नवीन उमेद, सकारात्मकता आणि सौख्याची सुरुवात म्हणूनही साजरा केला जातो. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर भारतातील अनेक प्रदेशात हा सण अत्यंत आनंदाने साजरा केला जातो. पाडव्याला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शांती आणि पवित्रता निर्माण होते. या दिवशी गोवर्धन पूजन किंवा बलिप्रतिपदा म्हणूनही पूजा केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून इंद्राच्या अहंकाराचा नाश केला होता, म्हणून हा दिवस अहंकारावर विजयाचं प्रतीक मानला जातो. या दिवशी व्यापारी आणि शेतकरी वर्ग नवीन व्यवहार, खरेदी विक्री आणि शुभ कामांची सुरुवात करतात. पाडवा हा खऱ्या अर्थाने समृद्धी, आत्मविश्वास आणि नवीन सुरुवातीचा संदेश देणारा सण आहे. जसं आपण दिवाळीच्या दिवशी दिव्यांची ज्योत लावून अंधकार दूर करतो, तसंच या दिवशी आपल्या मनातील दुःख, चिंता आणि नकारात्मकता दूर करून नवीन प्रकाश, शांतता आणि सकारात्मक विचारांचं स्वागत करतो.